नमस्कार, Humas kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर आज आपल्याला बनवायचे आहेत मस्त असे मेथीचे पराठे, ते थोडेसे वेगळ्या पद्धतीनं. आणि मार्केटमध्ये खूप सारी मेथी आलेली आहे, हिरव्या पालेभाज्या भरपूर आलेल्या आहेत बघा, खूप साऱ्या अशा पालेभाज्या आलेल्या आहेत आणि आपण त्या खायच्यात कुठल्याही प-, पद्धतीनं असू द्या, नुसती मेथीची भाजी करून आणि खाऊनसुद्धा आपल्याला कंटाळा आलेला असतो. तर हे मुलांना जर असं पराठे वगैरे केले तर खूप आवडतात. तर आपण करतोय मेथी आलू पराठा, म्हणजे आपण बघा एका पराठ्यामध्ये आपल्याला दोन पराठ्यांची टेस्ट मिळणार आहे. मेथी, अ, मेथीचा पराठा करायचाच आहे, पण त्याच्यामध्ये स्ट-, जे स्टफिंग असणार आहे ना ते बटाट्याचं असणार आहे, म्हणजे बरा-, बटाट्याचे जे पराठे करतो ना त्याची पण टेस्ट मिळणार आहे आणि मेथीच्या पराठ्यांची सुद्धा तुम्हाला टेस्ट मिळणार आहे. म्हणूनच म्हटलं थोडीशी वेगळी पद्धतीनं आपण केलेली ही पराठ्याची रेसिपी आहे. तर चला बघूया त्यासाठी काय काय साहित्य आहे ते. तर इथं बघा मेथी आहे, मी कालच ती निवडून धुवून थोडीशी अशी ड्राय करून ठेवली होती, एक पेंडी होती किंवा एक जुडी होती आणि आता कापून पण ठेवलेली, बारीक अशी कापून घ्यायची आपल्याला. हे बघा, तर मेथीचा पराठा बनवण्यासाठी बघा आपल्याला इथं तीन वाटे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, हीच वाटी आहे आणि त्याच वाटीनं पाव वाटी आपण बेसन पीठ किंवा चार चमचे बेसन पीठ घ्यायचं आहे. हे चाळून घेतले, तुम्हाला चाळून घ्यायचं नसेल तसंच घेतलं तरी चालणार आहे. आणि पराठ्यामध्ये बघा काय काय जाणार आहे, अं, मेथी पराठ्यामध्ये. तर इथं आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट आहे, एक चमचाभर आहे, मीठ आहे चवीनुसार आणि तीळ आहे तिथं चमचाभर घेतलेले, तो ओवा आहे अर्धा चमचा घेतलेला आहे, हळद आहे अर्धा चमचा, हिंग आहे पाव चमचा, एक चमचा धने जिऱ्याची पावडर आहे. आता हे मेथीच्या पराठ्याचं साहित्य झालं. आता जे स्टफिंग करायचं आहे आपल्याला बटाट्याचं, तर ते बघूया. तर बघा हे स्टफिंग आहे बटाट्याचं, त्यासाठी इथं मी तीन बटाटे उकडून घेतलेले, मीडियम साईजचे होते, शिजवून घेतलेले, सालं काढलेली. आणि स्टफिंगमध्ये जो बटाटा आहे त्याच्यामध्ये बघा काय काय जाणार आहे. चाट मसाला घेतलेला आहे मी, अर्धा चमचा असेल, एक चमचाभर धना जिरा पावडर आहे, मीठ आहे चवीनुसार. इथं मी थोडासा मॅगी मसाला किंवा गरम मसाला कुठलाही मसाला असेल ना तुमच्याकडं तो घ्यायचा आहे आणि तिखट घ्यायचं आहे. याशिवाय घेतलेली आहे कोथिंबीर आणि थोडीशी पुदिन्याची पानं असेल तर घ्यायची, नाही तर नाही घेतलं तरी चालणार आहे. पुदिन्याच्या पानाने छान टेस्ट येते. तर हे बटाटे आहे ते स्मॅश करून घ्यायचे आहेत आपल्याला पहिल्यांदा. सगळ्यात पहिल्यांदा आपण स्टफिंग करूया, म्हणजे बाजूला होईल. आता हे ग-, बटाटे काही गरम नाही, मी आधी, आधी शिजवून घेतलेले, सालं वगैरे काढली.
चला तर आता ह्याच्यामध्ये आपण जे मसाले घेतलेले आहेत ना ते सगळे घालायचे आहेत बघा. कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं पण घालायची. मिक्स करून घेऊया. इथं तुम्हाला तिखट घालायचं नसेल, नाही घातलं तरी चालणार आहे, कारण लहान मुलं जर असतील खाणारी तर नाही तिखट घातलं तरी चालणार आहे. कारण आले लसूण आणि मिरचीची पेस्टवाला जे जी पेस्ट आहे ती आपण मेथी प मेथीच्या पराठ्यामध्ये घालणारच आहे, त्यामुळे स्टफिंगमध्ये जरी नाही घातलं तिखट तरी चालतंय, आवडत असेल तर घाला. चला हे तयार झालेले आहे. आता आपण पराठ्याचं पीठ आहे ना ते मळून घेऊ. गव्हाचं पीठ आहे, डाळीचं पीठ आहे आणि हे जे मसाले आहेत सगळे ते आपण घालायचे याच्यामध्ये. मी स्टफिंगमध्ये कांदा सुद्धा घालू शकता बरं का, आवडत असेल तर. मला नाही आवडत, मी नाही घालणार आहे. हे मिक्स करून करायचं आहे पहिल्यांदा कोरडंच. आपण चपातीला पीठ मळतो की नाही तसंच पीठ मळून घ्यायचं आहे, काय वेगळं नाही. तुम्हाला स्टफिंग आवडत नसेल तर नुसतं पराठे केलं तरी चालणार आहे. थोडंसं तेल घालूया आपण, तेल घालूया एक छोटा चमचा तेल घातलेलं आहे. आता हे पीठ मळून घेऊया आपण. आणि आपला मेन राहिलेला आहे मेथी. मेथी घातल्याशिवायच आपण हे मळायला लागलोय, तर मेथी घालायची मेन म्हणजे मेथीचा पराठा करतोय आणि मेथीच राहिली घालायची. मिक्स करून घेऊया पहिले. थोडं थोडं पाणी करत आपण पीठ मळून घेऊया. थोडंसं तेल सोडूया म्हणजे हाताला चिकटणार नाही. ते आपण डाळीचं पीठ घातलं ना त्याच्यामध्ये, त्यामुळे ते चिकट. तर बघा आता नाही चिकटणार आहे.
दहा मिनिटासाठी असं ठेवूया आपण हे. चला तर आता पराठा आहे तो लाटून घेऊया आपण. तर आता पराठा किती मोठा छोटा तुम्हाला करायचा आहे तसं पिठाचा एक गोळा घ्यायचा आहे आपल्याला. कोरडं पीठ घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, आणि जसं आपण पुरण भरून घेतो ना तसंच ते बटाटा बटाट्याचं जे स्टफिंग आहे ना ते आपल्याला भरून घ्यायचं आहे याच्यामध्ये. हे बघा, बटाट्याचं स्टफिंग सुद्धा तुम्हाला किती कमी जास्त कसं आवडत असेल तसं भरा. पराठा आपल्याला जाडसरच लाटायचा असतो, जास्त पातळ लाटायचा नाही. तवा ठेवलेला आहे मी गॅसवरती गरम करायला. आणि पराठ्याला आपण लावतोय तूप. तुम्हाला तूप आवडत असेल तूप लावा किंवा तेल लावायचं असेल तेल पण लावू शकता. असेल तुम्हाला तूप पहिल्यांदा आपण सोडू याच्यावरती. आणि गॅस अगदी बारीक केलाय कारण तवा आहे तो गरम झालेला. आता गॅस अगदी मीडियम केलेला आहे मी. छान असा पराठा आपण शेकून घ्यायचा आहे. खालच्या बाजून चांगला शेकला गेला पाहिजे. गॅस आपण मीडियम ठेवलेला आहे. चला ते पलटी करूया. मस्त लालसर असा भाजून घ्यायचा आपल्याला पराठा. वरून थोडंसं तुम्हाला तूप आवडत नसेल तेल लावलं तरी चालणार किंवा बटर लावलं तरी चालेल, पण तुपाशिवाय पराठा तो कसला, तूप लावलंच पाहिजे. खरपूस तळून सॉरी खरपूस असा भाजून घ्यायचा आपण. वरतून पण तूप लावा, दोन्ही बाजूने तूप लावा.
तो पराठा भाजला जातोय. थोडा थोडा मीडियम गॅस करूनच त्याला छान असं खरपूस भाजून घ्यायचा, म्हणजे छान पराठा लागतो. तर कसं तरी गरम एकदम मोठा गॅस सोडला आणि पराठा जर तुम्ही भाजलात ना तर मग तो छान लागत नाही. पराठा छान आणि ह्या पराठ्याकडे सुद्धा लक्ष द्यायचं. मग अशी भरलं होतं तसं स्टफिंग भरायचं. तर बघा पराठा छान असा भाजला गेलेला आहे, किती छान भाजला आहे बघा. आता हा तुकडा निघणारच आहे, कारण मगाशी पलटी करताना गडबड झाली आपली थोडीशी, त्यामुळे ही बघा छान अगदी भाजला गेलेला आहे. तर मी काढून घेते आणि नंतर दाखवते. पण पराठा असाच भाजायचा. हे बघा मस्त असा लालसर असा भाजायचा पराठा. त्याचा आपण पराठा लाटून घेऊया, तसंच लाटायचं. लाट मीडियम गॅसवरतीच भाजून घ्यायचा आपल्याला पराठा. तूप लावायचे वरतून, लोणच्याबरोबर किंवा टोमॅटो केचप असतं ना त्याच्याबरोबर सुद्धा खाऊ शकता, किंवा मग दह्याबरोबर सुद्धा खाऊ शकता, छान लागतो. पलटी करायचं जायचं नाही लगेच, एक दोन मिनिट. मस्त अगदी बघा किती छान झालेलं आहे. थोडंसं दाबून असं शेकलं की नाही पराठे आपण संध्याकाळी करायचे गरमागरम. हे बघा मस्त झालेले पराठे. तर बघा बनवून तयार आहे आपला मस्त असा आलू methi पराठा किंवा आलू स्टफड मेथी परा पराठा काही म्हणू शकता तुम्ही. आपण दोन्ही पराठे दोन्ही जे पराठे असतात आलू पराठा आणि methi पराठा वेगवेगळे, पण आपण एकत्र त्याला केलेलं आहे. आणि आलू methi पराठा म्हणू शकतो किंवा आलू स्टफड methi पराठा असं पण म्हणू शकतो. बघा किती छान झालेले पराठे. सुगंध असा सुटला आहे ना मस्त, अगदी कधी खाते असं झाले.
हे बघा, तर ते आलूचं स्टफिंग आहे म्हणजे बटाट्याचं, त्यामुळं छान असं गुबगुबीत झालेलं आहे आणि वरून असा छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेतले आपण त्याला. हे बघा मस्त अगदी. हा टोमॅटो सॉस, आज टोमॅटो सॉस बरोबरच खायचं आहे ना, दहीसुद्धा नाही आज. दही असेल तर दह्याबरोबर खा, छान लागतं. आणि टोमॅटो सॉस असू द्या, अगदी लोणच्याची एक फोड घेतली ना तरीच छान लागतं, चहाबरोबर खाल्ला तरी छान लागतं. आलू पराठाच आहे तो, नाश्त्यासाठी खाऊ शकतो किंवा असंच जेवण म्हणून सुद्धा आपण खाऊ शकतो. मस्त टोमॅटो सॉस आणि आलू पराठा नक्कीच करून बघा. हा बघा, हा पहिला केलेला आपण थोडंसं तुटलेलं आहे, मस्त झालेलं आहे बघा. नंतर तोडून पण दाखवते. तर बघा कसा वाटला आलू पराठा ते नक्की सांगा. आलू पराठा नाही तर आलू methi paratha, आलू स्टफ्ड methi paratha कसा वाटला नक्की सांगा. फक्त आलू पराठ्याची रेसिपीसुद्धा आपण नक्कीच बनवूया नंतर ना. आता आपण आलू methi paratha केलेला आहे तर तो एन्जॉय करा, बनवा नक्की घरी. आवडली का रेसिपी पटदिशी सांगा कमेंट करून, आणि आवडली असेल तर पटदिशी लाईक करा, कमेंट करून सांगा तुम्हाला कशी वाटली रेसिपी. तर बघूया हा पराठा आतून कसा झालेला आहे. खूप सॉफ्ट झालेला आहे मस्त आणि वरून क्रिस्पी झालेला आहे बघा, गिजगिज असं झालेलं आहे. हा तुटलेलाच पराठा पण बघूया तो. हे बघा मस्त झालेला आहे अगदी. आतमध्ये बटाट्याचं स्टफिंग आहे आणि वरून मस्त असा खुसखुशीत असा लालसर असा भाजलेला आहे मस्त. आता मला काही राहत नाही त्यामुळं मी थोडंसं टेस्ट करणार आहे. टोमॅटो सॉस, माझी रिॲक्शनने तुम्हाला कळलं असेल की पराठा कसा झाला आहे तो. बोलायला सुद्धा सुचत नाही, इतकं सुंदर झालेलं आहे ना. आरामात तुम्ही तीन चार पराठे खाणार आहे, नक्की मी सांगते तुम्हाला, तीन चार पराठे तुम्ही आरामात खाणार आहे. हां नक्कीच नक्की ट्राय करायचं आणि केल्यानंतर Huma's Kitchen marathi ला कमेंट करून सांगायचं.